Akluj नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भाजपा प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता विजय चौक, अकलूज. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते. अकलूज येथील प्रचारसभेत पालकमंत्री जयकुमार गोरे काय मुद्दे मांडणार याकडे अकलूजकरांचे लक्ष लागून राहिले आहे. अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकडे अखंड महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक काय आहे रणधुमाळी? अखंड महाराष्ट्राच्या राजकारणात अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस शिरोबिंदू बनली.